मित्रांनो, आपल्याबरोबर मयूर तळेकर सुद्धा थोडेसे चाललेत. बकासूरचे मालक संतोष मामा साळुंके आणि आमिर डांगे. चालायचा खरोखर वेग आहे. आम्ही आता जवळजवळ एक सात ते आठ किलोमीटर त्यांच्या बरोबर त्यांचा प्रवास केला आहे. खरोखर एकदम त्यांचं चालायचं स्पीड कालच्यान चालते, त्यामध्ये त्यांच्या पायाला थोडेसे फोड वगैरे आलेत. मित्रांनो, आता हळूहळू रस्त्याने चालत चाललेत बकासूरचे मालक संतोष मामा साळुंके आणि आमिर दादांच्या बरोबर भोर तालुक्याची मुलुक मैदानी तोफ मयूर तळेकर विंग हे सुद्धा या पदयात्रेमध्ये सामील झालेत. चालाय भारी वाटतंय. मी सुद्धा बरंच चाललोय, एक दोन किलोमीटर मी चाललो आज. बकासूरचे फॅन्स बघाय दादा सारोळ्यातनं आमिर डांगेंच्या बरोबर आहेत, गाडीहून आहेत. बकासूरचे नितांत प्रेम करणारी माणसं खरोखर.